नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सक्सेस की या यूट्यूब चॅनलवर मी अमोल मांगुळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आजच्या या भागामध्ये आपण इयत्ता नववी गणित भाग दोन प्रकरणाचा आहे आपलं त्रिकोण आणि या प्रकरणामधील सराव संच तीन पॉईंट चार आपण पाहणार आहोत. याआधी आपण या सराव संचाचे दोन भाग अपलोड केलेले आहेत आणि या दोन्ही भागांमध्ये या सराव संचावर या सराव संचामध्ये जे प्रश्न दिलेले आहेत ते प्रश्न ज्या प्रमेयावर आधारित आहेत आपण दोन भागांमध्ये बघितलेले आहेत. आणि आजच्या भागामध्ये सुद्धा आपल्याला एक अजून छोटा प्रमेय पाहायचा आहे आणि त्यानंतर आपण सराव संच तीन पॉईंट चार ची सुरुवात करूया. तर या अगोदरच्या दोन भागांमध्ये आपण लंबदुभाजकाचा प्रमेय, लंबदुभाजकाच्या प्रमेयाचा व्यत्यास, कोनदुभाजकाचा प्रमेय आणि त्याचा व्यत्यास, त्याचबरोबर असमानतेचे जे गुणधर्म आहेत त्रिकोणाच्या बाजू व कोन यांच्या असमानतेचे गुणधर्म, म्हणजे जर त्रिकोणाच्या दोन बाजू एकरूप नसतील तर मोठ्या बाजूसमोरील कोन मोठा असतो आणि जर त्रिकोणाचे दोन कोन एकरूप नसतील तर मोठ्या कोनासमोरील बाजू मोठी असते. हे आपण गुणधर्म याआधी शिकलो आहोत. तर आज आपल्याला बघायचा आहे त्रिको जो प्रमेय पाहायचा आहे आधी तो पहा. त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंची बेरीज ही तिसऱ्या बाजूच्या लांबीपेक्षा जास्त असते, हे दिलेले विधान आहे आणि या प्रमेयाला आपण आधी सिद्ध करूया आणि त्यानंतर यावर आधारित असणारा सराव संच आपण सुरुवात करूया. तर पहा, या ठिकाणी आपल्याला जे विधान दिलं आहे, त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंची बेरीज ही तिसऱ्या बाजूच्या लांबीपेक्षा जास्त असते. तर या ठिकाणी पक्ष होईल या प्रमेयाचं, पक्ष लिहू आता.
पक्षामध्ये त्रिकोण ए बी सी हा आपण घेतलेला आहे आणि इथं सांगितले त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंची बेरीज ही तिसऱ्या बाजूच्या लांबीपेक्षा जास्त असते. म्हणजे त्रिकोण ए बी सी हा कोणताही एक त्रिकोण आपण घेतलेला आहे, कोणताही एक त्रिकोण आहे, म्हणजे याचा कोणताही प्रकार होऊ शकतो. काटकोन त्रिकोण असू शकतो, लघुकोन त्रिकोण असू शकतो, विशालकोन, समभुज त्रिकोण, समद्विभुज त्रिकोण, असा कोणताही प्रकार घेतला तरी चालेल. मग साध्य जे आहे आपलं, साध्य हे आहे की कोणत्याही दोन बाजूंची बेरीज जी आहे, मग इथं पहा बाजू ए बी अधिक बाजू ए सी यांची बेरीज, ए बी अधिक ए सी यांची बेरीज तिसरी जी बाजू आहे बी सी यापेक्षा मोठी होईल. त्यानंतर बाजू ए बी अधिक बी सी या दोन बाजूंची जर बेरीज केली तर ही बेरीज तिसरी बाजू ए सीपेक्षा मोठी असायला पाहिजे. आणि त्यानंतर बाजू ए सी आणि बी सी यांची जर आपण बेरीज केली, ए सी अधिक बी सी, तर ही बेरीज ए बी या बाजूपेक्षा मोठी असायला पाहिजे, हे आपल्याला दाखवायचं आहे. आणि या ठिकाणी रचना जी करावं लागेल आपल्याला ती अशा प्रकारे रचना, यामध्ये आता किरण बी एवर बिंदू डी असा घेतला की, पहा लक्षात घ्या, किरण बी ए वर बिंदू डी असा घेतला की घेतला की ए डी बरोबर ए सी आपण घेतलेला आहे. काय घेतलेला आहे? ए डी बरोबर ए सी, ए डी आणि ए सीची लांबी समान आहे. आणि त्यानंतर रेख डी सी काढला. बर, यानंतर आता पाहू आपण सिद्धता. सिद्धता देत असताना असमानतेचे जे गुणधर्म आहेत ते आपल्याला या ठिकाणी वापरावे लागतील. बघा, सिद्धता. आता आपण रचना केल्यामुळं जो त्रिकोण तयार झाला आहे ए डी सी, इथं बघूया त्रिकोण ए डी सी मध्ये का होईल, बाजू ए डी बरोबर आहे बाजू ए सी, कारण आहे रचना. ए डी आणि ए सी आपण समान घेतलेले आहेत, कारण आहे त्याला रचना. आणि जर त्रिकोणाच्या दोन बाजू एकरूप असतील तर त्या बाजूसमोरील कोन एकरूप असतात, याला आपण समद्विभुज त्रिकोणाचे प्रमेय असे म्हणतो. आणि मग या ठिकाणी समद्विभुज त्रिकोणाच्या प्रमेयानुसार इथं कोन ए डी सी बरोबर आहे कोन ए सी डी, याला कारण समद्विभुज त्रिकोणाचे प्रमेय. म्हणजेच काय, जर त्रिकोणाच्या दोन बाजू एकरूप असतील तर त्या बाजूसमोरील कोन एकरूप असतात. बाजू ए डी आणि ए सी एकरूप आहे तर ए सी समोरील कोन डी आणि ए डी समोरील कोन सी हे एकरूप झालेले आहेत. तर या ठिकाणी कोन ए सी डी म्हणजे हे आपण दाखवलं तर बरोबर आहे, फक्त आपल्याला कोन ए सी डी डावीकडे घ्यायचा आहे आणि ए डी सी उजवीकडे घ्यायचा आहे. एक काम करूया, कोन ए सी डी बरोबर आहे कोन ए डी सी. ओके, तर कोन सी आणि कोन डी हे एकरूप झालेले आहेत. मग आता हे जर दोन कोन एकरूप असतील तर इथं आकृतीचं निरीक्षण करा, कोन ए सी डी आणि कोन ए डी सी हे दोन कोन समान मापाचे आहेत, हा आणि हा. मग हे जर दोन कोन समान असतील तर कोन ए सी डीमध्ये जर कोन ए सी बी आपण मिळवला, कोन ए सी बी इकडचा कोन मिळवला तर या दोन कोणांची जी बेरीज येईल ती येईल कोन बी सी डी आणि हा कोन बी सी डी कोन ए डी सीपेक्षा मोठा होईल. म्हणून पहा इथं डाव्या बाजूमध्ये आता कोन ए सी डी हा आधीचा कोन अधिक यामध्ये आता आपल्याला कोन मिळवायचा आहे ए सी बी, ए सी बी आणि ए सी डी या कोणामध्ये जर ए सी बी हा कोन मिळवला तर ही बेरीज उजव्या बाजूमध्ये असणाऱ्या कोणापेक्षा म्हणजे कोन ए डी सी पेक्षा मोठी होईल.
कारण अगोदर हे दोन्ही समान कोन होते. मग समान कोनामध्ये जर आपण डाव्या बाजूमध्ये एक कोन मिळाला आणि उजवीकडे मिळाला नाही तर डावी बाजू ही उजव्या बाजूपेक्षा मोठी होईल. आता आकृतीमध्ये जर बघितलं तर हे कोन ए सी डी आणि कोन ए सी बी हे दोन लगतचे कोन आहेत आणि म्हणून यांची जर बेरीज आपण केली तर कोन बी सी डी आपल्याला मिळेल. यांची बेरीज आपण केल्यास कोन बी सी डी मोठा आहे कोन ए डी सी पेक्षा, हे या ठिकाणी सिद्ध होत आहे. आणि जर आता या ठिकाणी कोन बी सी डी हा कोन ए डी सी पेक्षा मोठा आहे तर त्रिकोण बी सी डी मध्ये काय होईल बघा. आता काल आपण असमानतेचा जो गुणधर्म शिकलो की त्रिकोणाचे दोन कोन एकरूप नसतील किंवा त्रिकोणाचे दोन कोन असमान मापाचे असतील तर मोठ्या कोनासमोरील बाजू ही मोठी असते आणि म्हणून इथं त्रिकोण बी सी डी याचं निरीक्षण करायचं आहे. यामध्ये कोन बी सी डी मोठा आहे कोन बी डी सी पेक्षा. कोणता कोन मोठा आहे? B C D. या मोठ्या कोनासमोरील बाजू बी डी ही लहान कोनासमोरील बाजू बी सी पेक्षा मोठी होईल आणि म्हणून इथं आपल्याला लिहायचं आहे बाजू बी डी मोठी आहे बी सी पेक्षा आणि याला कारण येईल मोठ्या कोनासमोरील बाजू, मोठ्या कोनासमोरील बाजू. त्रिकोणाचा जर एक दोन कोन एकरूप नसतील तर मग मोठ्या कोनासमोरील बाजू ही लहान कोनासमोरील बाजूपेक्षा मोठी असते आणि म्हणून या ठिकाणी आता काय होईल परत पहा, तर बी डी हा जो रेषाखंड आपल्याला आकृतीत दिसतो तर बी डी म्हणजे काय झालंय बघा, बी डीची किंमत आपण या दोन रेषाखंडांची बेरीज करून ठेवणार आहोत, ए बी अधिक ए डी. इथं काय होईल, बी डी म्हणजेच काय ए बी अधिक ए डी आणि हे मोठे आहेचं चिन्ह तसंच राहील बी सीपेक्षा. तर ए डी आणि ए बी या दोन रेषाखंडांची बेरीज करून आपल्याला बी डी हा रेषाखंड मिळतोय. पण आता यातला रेषाखंड ए डी हा ए सीला एकरूप आहे रचनेनुसार, म्हणून ए डी काढायचा आहे. ए बी अधिक ए डीच्या जागेवर ठेवणारे ए सी आणि मोठे आहे बी सीपेक्षा, कारण आहे रचना. रचनेमध्ये आपण ए डी आणि ए सी यांची किंमत समान घेतली होती, हे एकरूप रेषाखंड आपण घेतले होते. मग ए बी अधिक ए सी म्हणजेच त्रिकोणाच्या दोन बाजू आहेत. पहा, ए बी अधिक ए सी मोठी बी सीपेक्षा, त्रिकोणाच्या या दोन बाजूंची बेरीज तिसऱ्या बाजूपेक्षा मोठी आहे, हे आपण या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे. मग याचप्रमाणे दाखवता येईल की असं लिहून आपण बाकीच्या दोन बाजूंची असमानता दाखवू शकतो. इथं लिहू आता, याचप्रमाणे दाखवता येईल की साध्यापैकी एक जे असमीकरण आहे ते आपण इथं सिद्ध केलं आहे. मग अजून काय दाखवता येईल, ए बी अधिक बी सी यांची जी बेरीज आहे, ए बी अधिक बी सी यांची बेरीज मोठी आहे तिसरी बाजू ए सीपेक्षा, आणि त्यानंतर ए सी अधिक बी सी यांची बेरीज मोठी आहे ए बीपेक्षा. तर यावरून सिद्ध होत आहे की त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंची बेरीज ही तिसऱ्या बाजूपेक्षा मोठी असते. त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंची बेरीज ही तिसऱ्या बाजूच्या लांबीपेक्षा जास्त असते, मोठी असते. तर यावर आधारित असणारा सराव संच आपण इथं आपण घेऊया आता लगेच सराव संच तीन पॉईंट चार, आणि यामधला हा पहिला प्रश्न इथं आपण घेतलेला आहे. पहिल्या प्रश्नात आपल्याला दिले आकृतीमध्ये बिंदू ए हा कोन एक्स वाय झेडच्या दुभाजकावर आहे. बघा, बिंदू ए हा कोन एक्स वाय झेडच्या दुभाजकावर आपल्याला दिलेला आहे, आणि जर ए एक्स बरोबर दोन आहे तर ए झेड काढा. मग इथं आपल्याला माहिती दिली आहे, हा आकृतीत बिंदू ए हा दिलेली माहिती आपण लिहून घेऊ, याला कारण देऊ आपण पक्ष. ए हा कोन एक्स वाय झेडच्या